दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यात पोलीस भरती प्रक्रिया राबवली जात असून अनेक जिल्ह्यात भरती सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून पोलीस भरती अंतर्गत उमेदवारांच्या शारीरिक क्षमता चाचण्या घेतल्या जात आहेत. या दरम्यान नवी मुंबईत पोलीस भरती प्रक्रियेला गालबोट लागले असून पोलीस भरती प्रक्रियेत सहभागी झालेल्या उमेदवाराचा भरती दरम्यान मृत्यू झाला आहे. राज्य राखीव पोलीस दलात भरतीसाठी जळगाव अमळनेरवरून नवी मुंबईत आलेल्या अक्षय बिराडे वय वर्ष तेवीस या तरुणाचा मृत्यू झाल्याने त्याचं पोलीस होण्याचं स्वप्न अधुरं राहिलं आहे. याबाबत परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. नवी मुंबईच्या बाळेगाव कॅम्पमध्ये ही घटना घडली. भरती प्रक्रियेच्या दरम्यान एस आर पी भरती ग्रुप क्रमांक अकरा या ठिकाणी मैदानावर धावत असताना अक्षय मैदानातच कोसळला. त्याला बेशुद्ध अवस्थेतच कळवामधील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अक्षय पाचशे मीटर धावण्याचा टप्पा पूर्ण करण्याच्या आधीच मैदानात कोसळला होता. त्याच्यावर वेळीच उपचार झाले नाहीत असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. अक्षयला हृदयविकाराचा झटका आला की त्याने काही सेवन केले होते याची तपासणी रुग्णालयाकडून करण्यात येणार आहे. शवविच्छेदन अहवालानंतरच त्याच्या मृत्यूचे कारण समजू शकेल अशी माहिती डॉक्टरांनी दिली आहे. अक्षय बिराडे याच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. lokshakti live साठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.